पब्लिक कशी आहे तुम्ही? आमच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता आम्ही आता मुंबईला आलोय, कॅमेरामॅन मनीष सोबत मुंबईला आलेलो आहे. बघू शकता. तर बघा तुम्हाला दाखवतो आम्ही इकडचं वातावरण. भाई कॅमेरामॅन पूर्ण दाखव
वातावरण आता <laughs> वातावरण इथं मैदान आहे. बोल.
गाईस. तर चला तुम्ही बघू शकता आता मार्केट दाखवतो तुम्हाला, या तुम्ही आता. चल रे कॅमेरामॅन मार्केट दाखवतो ना. बघू शकता गाईस मुंबई सी एस टीचा मार्केट आहे हो गाईस.
आईच
चला बाबा काही कमी असेल ना तुम्ही. अरे एक बतला लगेच सगळं फिक्स प्राइस.
फिक्स रेट बाबा बाबा
गाईस बघू शकता टी शर्ट बघतो पण पण भाई बोलतो फिक्स प्राइस आहे. काय करू गाईस? बघा दोनशे काही कमी नाही करत आहे. गरीब माणसं आम्ही काय करणार, आयफोनच घे.
आईला काय नाव रे?